नमस्कार.
नमस्कार.
अ, बघा करमाळा तालुका अ, भालेवाडी या ठिकाणी आलो आहे मित्रांनो आपण. तर आज अ, खलील बय आणि मिसाळ सर यांनी अर्जुन तरंगे मामांना प्रोडक्ट दिलं होतं. तर त्यांच्याच तोंडून त्यांचं नाव ऐकू आणि त्यांना काय रिझल्ट आलाय हे पण आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ. तर तुम्ही बोलू शकताय, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अर्जुन हनुमंत तरंगे, बालेवाडी.
हां, बर.
ते मिसाळ सर आणि खलील बहिणी हे.
आणि खलील बहिणी आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट दिले होते त्यांना मित्रांनो.
हा
तर एक ते शेतकरी आहेत, या अं, दीड एकरामध्ये त्यांनी आपला प्लॉट केला होता जैविक खताचा. तर अं, त्यांनी काय काय मिक्स केलं त्याच्यामध्ये आपण बघूया. बघा, ही अं, हे बुवासरा त्यांनी वापरलं, म्हणजे बुवासराच्या चार बॅगा वापरल्या आता, चार बॅगा.
हा चार बेड
आणि त्याच्यानंतर ग्रोमॅजिकची पुढे पण एक दिली होती.
पुढे
आता हे तुम्ही कुठल्या खतात मिक्स केलं होतं?
शे दहा सव्वीस आणि शे अठराशे चाळीस आणि एरिया आणि एरिया
दहा सव्वीस सव्वीस मध्ये, अठराशे चाळीस दहा सव्वीस मध्ये आणि युरियामध्ये त्यांनी आपलं प्रोडक्ट मिक्स केलं होतं. तर त्याचाच काय रिझल्ट आलाय आता जवळजवळ ऊसाला आठ महिने झाले, तर आठ महिने झाले तर त्याचा रिझल्ट काय आहे आणि पेरा कसा बनलाय तर ते आपण प्रत्यक्ष बघू शकताय.
हो
एक मिनिट या इकडं
बाबे सर.
बघा मित्रांनो, आता हे आठ महिन्याचा ऊस आहे, तर आपण आता ह्याचे कांडे मोजू. ऍक्च्युली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस पंचवीस पंचवीस ते सव्वीस कांड्यावर ऊस आहे मित्रांनो.
हम्म.
ह्यो माझ्या हाताला पण येत नाहीये. आठ महिन्यामध्ये जर एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आणि पांढरी मुळी मेन म्हणजे बघा, पांढऱ्या मुळे पण खूप वाढले त्याच्या. म्हणजे आज त्यांनी पाणी कमी केलंय, कारण काय आहे, ऊस थोडासा तुटण्या मार्गावर आहे म्हणून त्यांनी पाणी दिलेलं नाहीये.
ऊस वाढायला
तर पेऱ्याचा काय अनुभव आहे तुमचा? पेरा कसा बनला याचा?
पेरा चांगला म- मजबूत झाला, मोठा झाला, जाड आहे,
पेरा पण पेऱ्यामध्ये पण जाड बनलाय आणि कांडीतलं अंतर पण पडलंय मित्रांनो. तर त्याच्यानंतर मिसाळ सरांना पण थोडंसं आपण हे करू. तर बघा ह्या ते दोघांनी यांना प्रोडक्ट दिलं होतं. तर आज मला वाटतं की तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे. कुठे शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे, गरजेचं वापर.
हा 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 इकडे बघा तुम्ही. बघा मित्रांनो, एक शेतकरी आहे, त्यांनी हा रिझल्ट घेतलाय. त्याच्यानंतर बघा आज तुम्हाला काय वाटतं, एकरी तुमचं किती ॲव्हरेज वाढन एकरामध्ये?
एक झालं म्हणून तरी माझ्या हिशोबाने ते वीस एक टन वाढून नेहमीच्यापेक्षा.
म्हणजे बघा मित्रांनो, दीड एकरात त्यांचं वीस टनाचं ॲव्हरेज त्यांनी वाढलंय. तर माझा अंदाज आहे की प्रत्येक शेतीला तुम्हाला काय वाटतं की बाबा प्रत्येक शेतकऱ्याने काय केलं पाहिजे?
प्रत्येक शेतकऱ्याने हे प्रोडक्ट वापरलाच पाहिजे.
बोला.
वापरला पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्याने काय केलं पाहिजे?
हे प्रोडक्ट जे आहे दिलेला ते वापरलं पाहिजे, गरज आहे वापरण्याची.
आणि आणि शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न शंभर टक्के वाढणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, हे आज वस्त्र आपलं इंडिया ॲग्रोचं प्रत्येक शेतकऱ्याला काळाची गरज आहे. जैविक जर दिलं, जैविक पिकवलं तर जैविक खाऊ शकतोय आपण शंभर टक्के. आज तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधानी.
बघा मित्रांनो, एवढं जर शेतकरी समाधानी असेल तर शंभर टक्के मित्रांनो प्रत्येकाला तुम्ही लोकांना तुमच्या काय सांगू शकता, तुमच्या शेजारी बाजाराला काय सांगू शकता?
आता ही टनेज, आता ऊस तुटून गेल्यावर टनेज वाढलं, आपोआप शेतकरी विचारणार ना.
बरोबर आहे. त्यांचं म्हणणं असं की बघा, आज वीस एक टनाचं ॲव्हरेज वाढणार त्यांचं. आठ महिन्यामध्ये जर बावीस तेवीस कांड्यावर जर ऊस जातोय, पेरा पण जाड बनलेला आहे, तर अं, जबरदस्त असा रिझल्ट आहे आपला इंडिया ॲग्रोचा. जय हिंद, जय मॅ लाईफचे.